राहुरी विधानसभा पोटनिवडणूक 2 महिन्यात होण्याची शक्यता. अक्षय कर्डिले विरुद्ध प्राजक्ता तनपुरे. राहुरी पाथर्डी विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीची चर्चा रंगली आहे. अंदाज व्यक्त केला जातोय की पुढील 2 महिन्यातच निवडणूक जाहीर होऊ शकते, कारण सहानुभूतीचा मुद्दा कायम ठेवण्यासाठी निवडणूक लवकर घेण्याची शक्यता अधिक मानली जाते. या मतदारसंघाचे आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निधनानंतर त्यांच्या पुत्राने अक्षय कर्डिले मैदानात उतरणार असल्याची माहिती आहे. यावर विखे कुटुंबियांनीही शिक्कामोर्तब केले आहे. आता प्रश्न असा आहे की निवडणूक बिनविरोध होईल की प्राजक्ता तनपुरे पुन्हा मैदानात उतरतील? 2024च्या निवडणुकीची पार्श्वभूमी. शिवाजीराव कर्डिले आणि प्राजक्ता तनपुरे हे दोघेही या मतदारसंघातील प्रभावी नेते. 2024च्या निवडणुकीत शिवाजी कर्डिले यांनी शेवटची निवडणूक म्हणून प्रचार केला होता, तर तनपुरे विद्यमान मंत्री म्हणून आत्मविश्वासात होते. यावेळी दुहेरी नव्हे तर तिहेरी लढत झाली आणि त्या समीकरणाचा फायदा झाला शिवाजी कर्डिले यांना. हिंदुत्ववादी विरोधी सेक्युलर मतप्रवाह. कर्डिले यांनी हिंदुत्ववादी भूमिकेतून प्रचार केला, तर तनपुरे सेक्युलर विचारांवर ठाम राहिले. धर्म, प्रभाग आणि स्थानिक कामावर मतदारसंघ विभागला गेला होता. शिवाजीराव कर्डिलेंची यंत्रणा, संघटन शक्ती आणि स्थानिक पातळीवरील पकड याने मोठा फरक पडला. अक्षय कर्डिले समोरची आव्हाने. अक्षय कर्डिले यांच्या उमेदवारीमुळे भाजपाच्या स्थानिक नेत्यांमध्ये काहीशी अस्वस्थता असल्याचं बोललं जातं. काही जणांना पुन्हा कर्डिले घराण्याचं वर्चस्व नकोय असंही चर्चेत आहे. त्यामुळे जरी विखे पाटील गटाने उघडपणे अक्षय कर्डिलेच्या पाठीशी उभे राहण्याची भूमिका घेतली असली तरीही महायुतीतून काही छुपे रुस्तम निवडणुकीच्या वेळी डोके वर काढतील का, हा प्रश्न कायम आहे. प्राजक्ता तनपुरेची संभाव्य भूमिका किंवा फक्त आपली बार्गनिंग पॉवर वाढविण्यासाठी रणनीती आखतील. 2019 आणि 2024 मधील अनुभव लक्षात घेता यावेळी तनपुरे रिस्क घेतील की राजकीय शह देतील यावरच पोटनिवडणुकीचे गणित अवलंबून असेल. शेवटी प्रश्न एकच, राहुरी मतदारसंघात खरी लढत अक्षय कर्डिले विरुद्ध प्राजक्ता तनपुरे अशीच रंगेल का, की यावेळी राजकीय समीकरणांमुळे ही निवडणूक बिनविरोध पार पडेल? लोकांच्या मनात काय आहे हे पाहणे बाकी आहे. पण सध्या तरी राजकीय पुढाकारांच्या मनात काय चाललंय हेच या निवडणुकीचं खरं समीकरण ठरणार आहे.